वीर प्रतिपल योधवन बल सैन्य वीरव्रत वत्सलय प्रद धर्म पालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा वीर पुरुषा मोक्षकर्ता रक्षक असुर ध्वंसकर वीर वीर
असंख्य सुलतानांच्या आणि राजांच्या गर्दीत छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य उभारलं. या राज्याला स्वतःच्या कुटुंबाचं नाव न देता राज्यातील प्रत्येकाला ते आपलंसं वाटावं म्हणून Swarajya असं नाव दिलं. थोर आहे आपले भाग्य. म्हणून ही छत्रपतींची भूमी आपल्याला मातृभूमी म्हणून लाभली. छत्रपतींच्या स्वराज्याचे छत्र आपल्याला लाभले. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राजे नाहीत तर हा एक विचार आहे. हा विचार आहे सुराज्याचा. हा विचार आहे लोकाभिमुख प्रशासनाचा. हा विचार आहे माता भगिनींच्या सन्मानाचा. हा विचार आहे सर्व धर्म समभावाचा. हा विचार आहे शेतकऱ्यांच्या कल्याणाचा. आणि म्हणूनच या शिवकार्यासाठी आज मी वचनबद्ध होत आहे. जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
पालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव।